सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी शहरातील लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, बारागाव नांदूर ग्रामपंचायत तसेच वैष्णवी क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानं 16 जानेवारीला बारागाव नांदूर या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर पार पडलं. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष शिवाजीराजे पवार, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष शिवाजी कोहकडे, पत्रकार रफिकभाई इनामदार, लहूनाना गाडे, सोपानराव गाडे, पंडू तात्या पवार, बादशाहभाई देशमुख, विठ्ठल नाना गाडे, नेते बाळासाहेब गाडे, हमीदभाई इनामदार, ताराचंद पाटील गाडे यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. या शिबिरात मोफत ब्लड प्रेशर, शुगर तपासणी केली गेली, तर हाडांच्या शस्त्रक्रिया सवलतीच्या दरामध्ये, सर्व आजारांवर मोफत सल्ला आणि मोफत औषधं वाटली गेली. तर या शिबिरातून लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांसाठी 20% सवलत दिली जाणार आहे, असं देखील हॉस्पिटलच्या वतीनं सांगितलं गेलं आहे.
आज हॉस्पिटल लाईफ इन हॉस्पिटल यांनी जे शिबिर आयोजित केलं आहे, अतिशय उत्तम कार्यक्रम आहे हा, कारण खेडेगावामध्ये शक्यतो कोणी येत नाही आणि हा उपक्रम गोरगरिबांसाठी खूप चांगला राहील. असा उपक्रम त्यांनी कायम करावा, प्रत्येक गावोगावी करावा अशी आमची इच्छा आहे.
या शिबिराने आपल्याला गावाला काय फायदा होईल?
ज्या पेशंटचं खरंच कुवत नसती, पैसे नसतो, त्यामध्ये त्यांना फायदा होईल.
आज गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी आपण लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि बारागाव नांदूर ग्रामपंचायत व वैष्णवी क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे बारागाव नांदूर येथे कॅम्प घेतलेला आहे. ह्या कॅम्पमध्ये आपण सर्व मोफत आरोग्य सुविधा देतोय. BP, sugar, हाडांचे आजार, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे मोफत होणाऱ्या शस्त्रक्रिया यांबद्दल माहिती, हे सगळं आपण ह्या कॅम्पमध्ये उपलब्ध करत आहोत. त्यानंतर आपल्या हॉस्पिटलमध्ये 24 तास सेवा चालू आहे. राहुरीमध्ये एकमेव 24 तास दिवस रात्र चालणारं hospital, life in multispeciality hospital. कोणत्याही प्रकारचे ॲक्सिडेंट असो, काही असो, तिथे 24 तास तुम्हाला सेवा भेटेल. पंचक्रोशीतल्या सगळ्या गावातल्या गावकऱ्यांना, सगळ्या गावांना किंवा राहुरी तालुक्याला एक आवर्जून आव्हान आहे की आपल्या इथे चांगली सुविधा आहे, कॅशलेस सुविधा आहे, महात्मा ज्योतिबा फुले सुविधा आहे, तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि 24 तास दवाखाना उघडा असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक प्रकारची सुविधा इथे उपलब्ध भेटेल. सगळ्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा ही लाईफ इन हॉस्पिटलकडनं सगळ्यांना विनंती आहे.
आज लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल Rahuri यांनी बारागाव नांदूर येथे कॅम्प घेऊन जे गोरगरिबांना मोफत औषधं आणि जे आयुर्वेदिक थेरपी वगैरे बरंच काही त्यांनी आज कॅम्प भरून गोरगरिबांना खूप काही मदत केलेली आहे. इथं आमच्या भागामध्ये खूप आदिवासी भाग आहे की ज्यांना साखर बऱ्यापैकी आता नवीन डिटेक्ट व्हायला लागलेली आहे, पण त्यांना ते माहीत नसतं. पण आजच्या या शिबिरामुळे बऱ्याच जणांना साखर आहे का बीपी आहे त्या हिशोबाने त्यांना पुढील ट्रीटमेंट दिली जाईल व त्यांना त्या पुढच्या आरोग्यासाठी हितकारक राहील. त्यांनी इथं जे शिबिर घेतलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद व आमच्या बारागाव मेडिकल असोसिएशनतर्फे त्यांचं स्वागत आणि खूप खूप धन्यवाद.
Doctor Prajakt Hiwale, doctor Neeraj More, doctor Ketan Salve, doctor Rushali Shelke यांनी रुग्ण तपासणी केली. यासाठी त्यांना लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे कर्मचारी अमोल बोर्डे, रुपाली कुरसिंगकर, ओंकार शेळके, शुभम साळवे, संतोषी साळवे, मनोज पाटोळे यांनी सहकार्य केलं. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी बारागाव नांदूर ग्रामपंचायत, ज्येष्ठ नागरिक, वैष्णवी क्लिनिकचे doctor Dinesh Shahane, doctor Rajendra Gunjal, doctor Sanjay Gade, Sagar Gade यांनी परिश्रम घेतले. सर्व नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी life in multispeciality hospital, Pandhari Mangal कार्यालयाशेजारी, मल्हारवाडी road, Rahuri या ठिकाणी येऊन करून घ्यावी असंही आवाहन केलं गेलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.